नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कंपनीनं कामावरून काढून टाकलं असताना ग्राहकांच्या घरी जाऊन कंपनीचा टेक्निशियन असल्याचं सांगून नवीन फ्लॅट देण्याच्या नावाखाली तीन ग्राहकांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. गणेश लंगोटे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. याबाबत युरेका फोर्ब्सच्या जनरल काउन्सल आनंदिया मजुमदार यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार 24 जून ते आतापर्यंत घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युरेका फोर्ब्स कंपनी ग्राहकांना ॲक्वागार्ड हे वॉटर प्युरिफायरची विक्री करते. एका वर्षामध्ये ग्राहकांना काही प्रॉब्लेम आला तर कंपनी ग्राहकांना सर्व्हिस देऊन त्यांची समस्या सोडवते. त्यासाठी कंपनीनं टेक्निशियन नेमले आहेत. एका वर्षानंतर ग्राहकांना सर्व्हिस घेण्यासाठी ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट करावं लागतं. गणेश लंगोटे हा कंपनीमध्ये सर्व्हिस टेक्निशियन म्हणून नोकरीला होता. त्यांना 8 महिने नोकरी करून नंतर सोडून दिली. कंपनीच्या युरेका फोर्ब्स ॲपवर ऑनलाईन ग्राहक महिलेच्या बोट क्लब येथील घरी गेला. त्यांनी 5 वर्षांपूर्वी ॲक्वागार्ड घेतलं होतं. गणेश लंगोटे हा 24 जून 2024 रोजी त्यांच्या घरी गेला. त्यानं तुमचे ॲक्वागार्ड सुपर कंपनीचे सर्व्हिसिंगचे ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, रिचार्ज करावा लागेल वगैरे सांगून त्यांना प्लॅन दिला. त्यांनी गोल्ड प्लॅन पसंत केला. त्यावर विश्वास बसल्यानं त्यांनी 5332 रुपयांचा गोल्ड प्लॅनचे पैसे त्याच्या मोबाईलवर पेमेंट केले. त्यानं ॲक्वागार्ड मशीनचे फिल्टर बदलले. तो जाऊ लागला तेव्हा त्यांनी पेमेंटचे कन्फर्मेशनबाबत विचारणा केल्यावर त्यानं तुम्हाला ईमेल येईल असं सांगितलं. नंतर तो फोन कट करू लागल्यानं त्यांना संशय आला. त्यांनी कंपनीत संपर्क साधल्यावर गणेश लंगोटे याला कामावरून काढून टाकलं आहे, तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार करा असं सांगण्यात आलं. अशाच प्रकारे त्यानं कोरेगाव पार्कमधील आणखीन दोन ग्राहकांना मिळून एकूण 18,032 रुपयांची फसवणूक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक शांतमल कोळुरे तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.